Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
कामती गटासाठी विकासाचा नवा संकल्प जाहीर. प्राध्यापक सौ मोनिकाताई प्रमोद आवताडे यांचा लोकाभिमुख जाहीरनामा प्रसिद्ध. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहोळ तालुक्यातील कामती गटासाठी विकासाचा नवा संकल्प असा सर्वांगीण जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. या जाहीरनाम्यातून कामती गटाचा रखडलेला विकास पुन्हा गतीने मार्गी लावण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला असून आगामी निवडणुकीत प्राध्यापक सौ मोनिकाताई प्रमोद आवताडे यांना उमेदवार म्हणून जनतेसमोर मांडण्यात आले आहे. दोन हजार सतरा पासून रखडलेल्या विकास कामांना वेग देत लोकाभिमुख, पारदर्शक आणि कार्यक्षम कारभार करण्याचा संकल्प या जाहीरनाम्यात स्पष्ट करण्यात आला आहे. उमेदवार प्राध्यापक सौ मोनिकाताई आवताडे या सुसंस्कृत, उच्च शिक्षित आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून ओळखले जात असून त्यांना प्राध्यापक श्री प्रमोद शिवजी आवताडे सर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. कामती गटातील दक्षिण भागातील खराब व खड्डेमय रस्त्यांचे मजबूतीकरण, प्रत्येक घराला शुद्ध पिण्याचे पाणी तसेच शेतकऱ्यांसाठी दिवसा व वेळेवर वीज पुरवठा सुनिश्चित करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. नागरिकांच्या सोयीसाठी कामती येथे उपनिबंधक कार्यालय व अप्पर तहसील कार्यालय सुरू करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार असल्याचेही जाहीरनाम्यात नमूद आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रांचे सक्षमीकरण करून कायमस्वरूपी निवासी डॉक्टर व सुसज्ज रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. तसेच शासनाच्या सर्व आरोग्य योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यावर भर देण्यात येणार आहे. शेती व पशुसंवर्धन क्षेत्रात कृषी योजनांचा वेळेत लाभ, पशुपालकांसाठी शासकीय पशुवैद्यकीय सेवा व औषधोपचार उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. शिक्षण क्षेत्रात जिल्हा परिषद शाळांचा दर्जा उंचावून डिजिटल शिक्षण तर युवकांसाठी मोफत पोलीस व सैन्य भरती प्रशिक्षण केंद्र आणि नोकरी मेळावे आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व दुर्बल घटकांसाठीच्या शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून त्यांना न्याय देण्याचा शब्द देण्यात आला आहे. यावेळी बोलताना मार्गदर्शक प्राध्यापक श्री प्रमोद शिवाजी आवताडे सर म्हणाले, दोन हजार सतरा पासून विकासाला लागलेला ब्रेक आता काढून कामती गटाला सोलापूर जिल्ह्यात आदर्श बनवण्याचा संकल्प आमचा आहे. दरम्यान उमेदवार प्राध्यापक सौ मोनिकाताई प्रमोद आवताडे यांनी मतदारांना आवाहन करताना आपले एक मत कामती गटाच्या उज्ज्वल भविष्यासाठी निर्णायक ठरेल असे सांगितले. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत प्राध्यापक सौ मोनिकाताई प्रमोद आवताडे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. Press Media News साठी प्रतिनिधी सूरज पारवे, मोहोळ, सोलापूर.